अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश ऐकून तुम्ही जर त्याचे पालन केले तर नक्कीच समस्या दूर होतात. आजचा स्वामी संदेश खूप खास असणार आहे. मन लावून पूर्ण संदेश ऐकला तर त्यांचे नक्कीच चांगले फळ तुम्हाला मिळणार आहे. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याआधी श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर चला मग आजच्या संदेशला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन फुलं आहेत आणि तुम्हाला त्यापैकी एका फुलाला निवडायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे की आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे, जे ऐकून तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी दोन नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, समस्या, दुःख असते, पण आपण सर्व गोष्टी समजावून घेतल्या तर नक्कीच आपल्या आयुष्याला एक प्रकारची गोडी लागणार आहे. बाळा, हे आयुष्य आहे, येथे प्रत्येक पाऊल हे जपून टाकावे लागते. जर आपण बोट दिलं तर हात धरून विश्वासघात करण्याची सवय काही लोकांमध्ये असते. काही लोकांना जवळ समजून आपण आपली वाईट परिस्थिती, गरिबीची परिस्थिती, आपलं दुःख, वाईट परिस्थिती ती जर तुम्ही आपले समजून सांगितली तर नातं तोडून लायकी दाखवून देण्याची सवय असते काही लोकांना. म्हणून आपली परिस्थिती, झालेला नफा, नुकसान हे फक्त आपल्यापुरतेच ठेवावं. चांगलं असेल तर लोक नजर लावतात आणि वाईट असेल तर नावं ठेवतात. प्रत्येक गोष्ट मोजून आणि विचार करूनच बोलावी लागते, कारण आपले ऐकून आपली बदनामी करण्याची, आपल्याला नावं ठेवण्याची वाईट सवय काही लोकांमध्ये असते. उद्याचं मिळणारं यश जर आपण इतरांना सांगितलं तर जळणारी लोकं असतात आणि नावं ठेवायला सुद्धा तयार असतात. म्हणून स्वामी म्हणतात, या स्वार्थी जगात तुला वावरताना काही विशेष काळजी घ्यायची आहे. अशा स्वार्थी लोकांपासून तुला सावध राहायचं आहे. प्रत्येक वेळी प्रत्येकाजवळ मनातील गोष्ट बोलू नकोस. आपले सुखदुःख इतरांना सांगू नकोस. अरे जे काही आहे ते आमच्यासमोर येऊन सांग. आम्हाला जेव्हा तू तुझ्या मनातील गोष्टी सांगतो तेव्हा आम्ही तुझ्या तुझ्या जवळ असतो. तुझं आणि आमचं नातं अजून घट्ट होते. बाळा, जे भक्त मनापासून आम्हाला आमचे मानतात, मनापासून आम्हाला हाक मारतात, आमच्याजवळ दुःख सांगतात, त्यांना इतर कोणाची गरज पडत नाही.
मी तुला सांगतो बाळा, जे काही मन मोकळं करायचं असेल, काही भावना तुला सांगायच्या असतील त्या फक्त या स्वामी माऊलीकडेच सांग. कारण बाळा, आमच्यापर्यंत आलेल्या गोष्टी तुझ्या दुसऱ्यापर्यंत कधीही जात नाहीत. आम्ही तर तुला सांगतो, या स्वार्थी जगापासून चार हात लांबच राहा. जेव्हा विश्वास ठेवून आमचा भक्त आमच्या दरबारात येतो ना, तेव्हा मदतीचा हात आम्ही देतो आणि आम्ही आमच्या भक्ताला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझे रक्षण, ऊन वारा पाऊस या स्वार्थी जगापासून सदैव तुझे रक्षण करीन. आमच्यावर विश्वास ठेव. तुमचा विश्वास असेल तर स्वामी आई मी तुमचे बाळ आहे हे नक्कीच टाईप करा. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश आता त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत की बाळा, तुला आवडणारी एखादी गोष्ट तुला करायची इच्छा आहे आणि जर आजूबाजूला लोक काय म्हणतील हा विचार मनात आला की माणूस कधीच पुढे जात नाही. मनातील इच्छा ही मनातच राहते आणि हीच भीती पुढे जाऊ देत नाही. या भीतीने अनेक जण मागे आहेत. तो काय म्हणेल, ती काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, बस ही भीती माणसाला कधीच यशस्वी जीवनामध्ये होऊ देत नाही. आणि आपण ही भीती, मी हे करू शकतो का, आणखीन ही एक भीती आपल्या मनामध्ये असते, माझ्याच्याने हे होणार आहे का, ही भीती जर माणसाच्या मनामध्ये असेल तर आपण ते कधीच शक्य करू शकत नाही. आपले स्वप्न कधीच पूर्ण होत नाहीत. ही भीती तुला एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्नसुद्धा करू देत नाही. मग तुझी अवस्था त्या उमलण्याआधीच तोडून टाकणाऱ्या त्या कळीसारखी होते. लोक काय म्हणतील हा विचार सोडून दे. जीवनात प्रगती, यश, पुढे जायचं असेल तर लोक काय म्हणतील तुला शोधण्याची गरज नाही. कारण जीवनामध्ये लोकांना जर जास्त महत्त्व दिलं तर ते तुझे स्वप्न अपूर्ण राहतात. मग लोकांचा विचार करत बसलो तर स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. स्वप्न फक्त स्वप्नातच राहतात. तर तुम्हाला विश्वास आहे की मी हे करू शकतो तर नक्कीच प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना यश देणारे स्वामी माऊली कायम तुमच्या पाठीशी आहेत. आपण प्रयत्नच केले नाही आणि देवाला म्हटले की मला यश दे, मला कीर्ती दे, मला प्रगती करायची आहे, तर तुम्हाला आधी प्रयत्न करावे लागतील तरच परमेश्वर तुम्हाला साथ देईल. मग त्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील यश मिळवण्यासाठी. मग स्वप्न तुमचे नक्कीच पूर्ण होतील. स्वामी माऊली म्हणतात, अरे बाळा, जेव्हा तू एका चांगल्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असतो त्याच्या पाठीशी सदैव देव उभा असतो. आपण आपल्या मनाचा, आपल्या परिवाराचा विचार करावा. लोकांचा विचार करून आपल्या मनाला का मारावं, मन मारून का जगावं? हे आयुष्य तुझं आहे आणि या आयुष्याचे निर्णयसुद्धा तुझेच आहेत. ते म्हणतात ना की ऐकावं जनाचं आणि करावे मनाचे. सर्वांचे ऐकून घ्यावे, पण आपल्याला जर विचार नाही पटले तर आपल्या मनाचे करावे. आपण जर प्रत्येकाच्या मनाचा विचार केला तर आपण आपले आयुष्य कसे जगावे हे विसरून जातो आणि आपण आपले स्वप्न कधीच पूर्ण होत नाहीत. आपले प्रयत्न प्रामाणिक असतील ना आणि आपण चुकीचे नाही तर स्वामी माऊली सदैव त्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. आपण लोकांचा विचार केव्हा करावा? जेव्हा आपण एखादं चुकीचं काम करत असेल किंवा आपले प्रयत्न चुकीचे असतील, आपण चुकीच्या मार्गावर जात असेल तेव्हा लोकांचा विचार करावा की लोक काय म्हणतील. त्या गोष्टीचा विचार केला तर कदाचित आपलं भविष्य सुधारू शकते. जर आपण चांगले काम करत असेल तर लोकांचा विचार न करता प्रयत्न करावे. चांगल्या प्रयत्नाच्या पाठी, चांगल्या लोकांच्या पाठी परमेश्वर सदैव उभे असतात. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी माऊली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागतात. मग जे जे घडते आहे ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा असेल त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवलं आहे म्हणून धन्यवाद द्यायचा आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचं आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचं आहे. बघा, यश निश्चितच आहे. स्वामींचे नामस्मरण करत प्रयत्न केले, काम केले तर यश तुम्हाला नक्कीच मिळणार. स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.